नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण म्हणतात भाग्य आणि नशीब साथ देत नसेल तर ही कहाणी नक्की ऐका. मित्रांनो, तुमच्याबरोबर कधी असं झालं आहे का की तुम्ही कर्म करत आहे पण कठोर मेहनतीनंतर सुद्धा तुम्हाला फळ मिळत नाही? तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की भाग्य आणि नशीब दोन्ही तुमची साथ सोडून गेली आहेत? असं कधी वाटलं आहे का की तुम्ही मधल्यामध्ये अडकले आहात, म्हणजेच ना तर तुम्ही पुढे जाऊ शकत आहात ना मागे? अशा वेळी तुम्ही काय केले पाहिजे? कसं तुमचं मन आणि डोकं शांत ठेवलं पाहिजे? पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये भागवत गीतेचा उपदेश, सगळ्यात मोठे धर्मयुद्ध महाभारताची रणभूमी कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये आपला शिष्य अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने स्वतः दिले होते, ज्याला आपण भगवद्गीता सार सुद्धा म्हणतो. आज पाच हजार वर्षांपेक्षा सुद्धा जास्त वर्ष होऊन गेली आहेत, तरी सुद्धा भागवद्गीतेचे उपदेश आजही आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण आहेत. तर भाग्य आणि नशीब दोन्ही साथ देत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय केले पाहिजे? भगवान श्रीकृष्ण त्यांचे शिष्य अर्जुनाला म्हणतात, जे झालं ते चांगल्यासाठी झालं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, जे होत आहे ते पण चांगल्यासाठीच होत आहे आणि जे होणार आहे ते चांगलंच होईल. तू भूतकाळाचा पश्चाताप करू नको आणि भविष्यकाळाची चिंता सुद्धा करू नको. फक्त वर्तमान काळावर लक्ष दे, म्हणजे जे तुमच्या आयुष्यामध्ये होत आहे त्याची चिंता करू नका, कारण जे होणार आहे ते तुमच्या हातात नाही. अशा वेळी फक्त वर्तमान काळ पाहून चाललं पाहिजे आणि जे काम करत आहे ते करत राहा, त्याचं फळ तुम्हाला एक ना एक दिवस नक्की मिळेल. असं बऱ्याच वेळा होतं की संकट आल्यानंतर लोक घाबरतात आणि त्यांना असं वाटू लागतं की त्यांचे भाग्य खराब आहे. अशा वेळी आपल्यामधील काही लोक असे सुद्धा आहेत की जे देवापासून दूर होतात. पण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवान श्रीकृष्ण म्हणतात तुम्ही स्वतःला देवाजवळ अर्पण करा, तोच सगळ्यात चांगला आधार आहे. आणि ज्याला देवाचा आधार समजतो तो काळजी, दुःख आणि भीतीपासून नेहमी मुक्त राहतो. म्हणून जेव्हा संकटामध्ये आपण असतो तेव्हा देवानंतर तो आपल्या जवळच्या लोकांची आठवण काढतो आणि आपल्या लोकांना शोधणे सुद्धा गरजेचे आहे, कारण ते आपलेच लोक असतात जे तुमचं सुख आणि दुःख वाटून घेतात. अशा वेळी प्रश्न हा येतो की कोण आपलं आहे आणि कोण परकं. मित्रांनो, ज्यांच्याबरोबर तुमचं रक्ताचं नातं आहे आणि ज्यांच्याबरोबर तुमचं बालअवस्थेमध्ये नातं जोडलं गेलं किंवा जे ते तुमच्याबरोबर काम करतात, भगवान श्रीकृष्ण यावर म्हणतात, तुमचा तो नाही ज्याच्याबरोबर तुमचे रक्ताचे नाते आहे किंवा तेही नाहीत ज्यांना तुम्ही अनेक वर्षांपासून ओळखता, तर तुमचा आपला तो आहे जो संकटामध्ये तुमची मदत करेल. तो असतो जो हजारोंच्या गर्दीमध्ये सुद्धा तुमचा हात पकडून थांबवतो आणि तुमचं मनोबल वाढवेल. तर तुम्ही अशा आपल्या लोकांना शोधा जे तुमचे खऱ्या अर्थाने तुमचे आहेत, तुमचे जे आपले नाहीत, ज्यांच्याबरोबर तुमचे रक्ताचं नातं आहे, तर ते तुमचे आपले आहेत जे मन आणि कर्माने तुमचे आहेत. श्रीमद भागवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने हा सुद्धा उपदेश दिला आहे की प्रत्येक माणसाने स्वतःवर पूर्ण भरोसा ठेवला पाहिजे, कारण जे लोक स्वतःवर भरोसा ठेवतात ते नक्कीच सफलता मिळवतात. मेहनत केल्यामुळे माणसाचे दुःखी आयुष्य पवित्र बनते आणि ते पवित्र झाल्यामुळे माणसाच्या जीवनात सगळे आनंद येतात ज्यांची त्याला इच्छा असते. जर मेहनत सफल करणारे नशीब आहे तर दुसरीकडे मेहनत तुमचा संघर्ष आहे जो तुमचं नशीब सुद्धा बदलवून टाकतो. अशा वेळी ते तुमच्या हातात आहे की कशा प्रकारे नशिबाने साथ दिली नाही तरीही तुमच्या ध्येयाकडे चालत राहता. श्रीकृष्ण म्हणतात, मेहनत आणि नशीब या दोन्हीमुळे ध्येयप्राप्ती करू शकतो, ध्येय प्राप्त होतात. अशा आनंदाचे अनुभूती व्हायला लागते की आत्मानुभव सुद्धा होऊ लागतो. सर्व गुणसंपन्न देव आहे, त्यामुळे गुणांना प्राप्त करण्यासाठी, चांगले वागण्यासाठी देवाचे मनापासून प्रार्थना करावी, त्याचे गुणगान करावे, त्यानंतर देवाकडून चांगल्या गोष्टी प्राप्त होतात. Shree swami swamarth.